जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, पुढे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची एक तसदी घ्या, एवढं मात्र हे विनंती करतो ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात. आणि आपण जो कालपासून चोखोबांच्या संदर्भामध्ये बोलतोय तसा माझा असा तिसरा व्हिडिओ असेल चोखोबांवर आणि चोखोबाच्या संपूर्ण इतिहासावर मी आता बोलणार आहे. परंतु एका व्हिडिओमध्ये शक्य नाही, मला अनेक व्हिडिओ काढायला लागणार आहेत, पण चोखोबांचा विषय मात्र मी पूर्ण करणार आहे. त्याचप्रमाणे काही जुजबी माहिती देत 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 तुम्हाला मी अगदी अक संपूर्ण चोखा मेळा तुमच्या पुढं उभा करणार आहे. कृपया महत्त्वाच्या पॉईंट्सवर आपण लक्ष द्या, टिप्पणी करून घ्या, एवढी माझी मात्र विनंती राहील. चोखोबांचे एकूण अभंग आहेत तीनशे अठ्ठावन्न. चोखोबाचे एकूण अभंग तीनशे अठ्ठावन्न आहेत. सोयरा माता म्हणजे त्यांची पत्नी, त्या मातेचे अभंग आहेत बासष्ट. कर्ममेळा मुलगा, चोखोबांचा मुलगा कर्ममेळा, कर्ममेळ्यांचे अभंग किती? सत्तावीस. तदनंतर बंका, बंका हा कोण? मेहुणा, आणि मेहुण्याच्या नावावर अभंग आहेत एक्केचाळीस. निर्मळा बहीण आणि निर्मळा मातेच्या नावावर अभंग आहेत एकूण चोवीस. म्हणजे श्री संत चोखा मेळा महाराजांच्या परिवारामध्ये एकूण पाचशे बारा अभंगाची निर्मिती झालेली आहे. किती? बारा पाचशे बारा अभंगाची निर्मिती झालेली आहे. तद्वत चोखोबांनी विवेकदीप नावाचा एक ग्रंथ देखील लिहिलेला आहे, विवेकदीप. परंतु असा अनेक ग्रंथामध्ये उल्लेख आलेला आहे की बाबा चोखोबांनी विवेकदीप नावाचा एक, जसं श्री संत ज्ञानेश्वर माऊलीनं, भगवान श्री संत ज्ञानेश्वर माऊलीनं अमृतानुभव हा जो ग्रंथ लिहिला, पुन्हा लक्षात घ्या, अमृतानुभव कोणी वाचला तर बरं झालं तर तर त्याच्याच पद्धतीचा हा अनुभव म्हणजे हा एक आपल्या चोखोबाने लिहिलेला ग्रंथ, त्याचं नाव आहे विवेकदीप. चोखोबा आणि त्यांच्या परिवाराचं संपूर्ण अभंगाचं लिखाण किंबहुना त्याची जपणूक अनंत भट्ट या ब्राह्मणानं केलेली आहे. आज आपण ब्राह्मणाला अनेक शिव्या देतो, त्यांनी त्यांना वेगवेगळे दूषणं देतो, मात्र मी मात्र स्वतः कधीही दूषणं देत नाही, कारण त्यांची जी माझी ही जी जी जडणघडण आहे झालेली आहे ती ब्राह्मण परिवारातूनच झालेली आहे. चोखोबांचे अभंग लिखाण, त्याची जपणूक आणि ते आपणापर्यंत पोहोचवण्याचं सगळं श्रेय अनंत भट्ट या ब्राह्मणाला आहे. काही म्हणतात की ब्राह्मण असे, ब्राह्मण तसे वगैरे वगैरे वगैरे, पण त्याच्यात मला त्या खोलामध्ये मला शिरायचं नाही बाबांनो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, दोन शब्द बोलतो दुसरीकडे विषयांतर करून विषयांतर करून. श्री संत तुकाराम महाराजांचे अभंग बुडविले रामेश्वर भट्टानं इंद्रायणी नदीच्या काठी, तुम्हाला माहितीच आहे, सर्वश्रुतच आहे की. आणि जवळजवळ तेरा दिवसानं ते अभंग पाण्याच्या वर आले आणि वर आल्यानंतर ते रामेश्वर भट्ट ते रामेश्वर भट्टांनी काय केलं, तुकाराम महाराजावर आरती लिहिली. म्हणजे शेवटी भक्त झाले. अगोदर विरोध केला, त्यांचे अभंग इंद्रायणीत बुडवले, तुकाराम महाराजांचे अभंग इंद्रायणीत बुडवले रामेश्वर भट्टानं. आणि ज्यावेळी अभंग गंगेच्या वर आले, पाण्याच्या वर आले, त्यावेळी मात्र रामेश्वर भट्ट हे खिजील झाले, खजील झाले. आता कुठं सांगितलं तर त्या त्याच्या अंगाची आग वगैरे होत होते वगैरे, ते इतक्या लांब पडत नाही. तर त्यावेळी रामेश्वर भट्टानं तुकाराम महाराजासाठी आरती गायलेली आहे. आरती, आरती तुकारामा श्री सद्गुरु धामा, आरती तुकारामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, सच्चिताप मू सच्चिदानंद मूर्ती. राघवे सागरात, राघवे सागरात, राघव म्हणजे रामाचं, रामाच्या रामानं जे पाण्यामध्ये दगड टाकले होते कुठे, श्रीलंकेला जाण्यासाठी सेतू बनवलं ना, तर राघवे सागरात, हिंद सागरामध्ये कन्याकुमारीच्या खाली असा एक पूल बांधला होता रा श्री भगवान रामाने, रामचंद्राने, प्रभू रामचंद्राने. मग काय ते पू ते रामाचं नाव असल्यामुळं ते दगड त्या पाण्यावर तरले असं या इथं रामेश्वर भट्टांना सांगायचं. मग काय म्हणतात ते पुढं, राघवे सागरात, राघव म्हणजे राम, प्रभू रामचंद्र, तैसे तु तैसे तुकोबाचे अभंग उदकी रक्षिले. तसं पांडुरंगा तुम्ही काय केले, तुकाराम महाराजांचे अभंग तुम्ही ह्या पाण्यामध्ये तर रक्षिला आहे. म्हणून तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, तुकिता तुलनेशी. रामेश्वर भट्टानं तुकाराम महाराजांचं एक तुलना कोणाबरोबर केलेली आहे? तर प्रत्यक्षात ब्रह्मा. कारण तुकाराम आणि ब्रह्मा, तुकाराम आणि विष्णू हे वेगळे नाहीत, ही एकच आहेत. हे रामेश्वर भट्टांना इथे दाखवायचं होतं. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी, चरणमस्तक ठेविले म्हणून रामेश्वरी. आणि तशा पद्धतीचे जसं तुकाराम महाराजांचे अभंग पुन्हा रामेश्वर भट्टांना उदयास आणले. हो, मी रामेश्वर भट्टांना म्हणतोय, उद्याच्याला दोन चार लोक मला शिवाय देतील, पुन्हा करतील सुरुवात. कारण यांचे तार्किक हे वेगळेच असतात. कोण म्हणणार पाण्यावर कसे काय तरंगले, तेरा दिवस पाण्यामध्येच कसे राहिले. अहो त्या ता त्या कागदाला साधा झळ लाग अजिबात लागली नसती, असं आमचं एक अभंग सांगतो. मग काय मंडळी त्याच्यावर नाव बोट ठेवतात. मग त्या नाव बोट ठेवणाऱ्या माणसासाठी आमच्या चोखोबांनी एक सुंदरसा अभंग लिहिलेला आहे. काय म्हणतात महाराज? उदंड शहाणे होत तार्किक, उदंड शहाणे अहो असे नाव ठेवणारे, ज्ञान पाजळणारे, प्रत्येक दगडाखाली एक सापडेल, टीका करणारे. हो, हे तार्किक आहेत, हे ता हे तर्कानं चालणारे आहेत ना. मग उदंड शहाणे होत तार्किक, परिण कळे अलौकिक महिमा काही. परंतु आमच्या तुकाराम महाराजाचा, पांडुरंगाचा, चोखोबांचा महिमा या तार्किकांना नाही कळणार हो. उदंड वाचन जरी झाले सांचे, हां, हे तार्किक म्हणल्यानंतर उदंड वाचन झालेलं असतं. उदंड वाचन जरी झाले सांचे, परिमाण परी महिमान याचे न कळे काही. यांना मात्र पांडुरंगाच्या महिमान कधीच कळणार नाही. उदंड ब्रह्मज्ञान सांगतात ही गोष्टी, उदंड ब्रह्मज्ञान सांगतात गोष्टी, परी अनुभव क कसं एकही नाही. ज्याला आपण म्हणतो ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण ठणठणीत कोरड पाषाण, आणि उदंड ब्रह्मा ब्रह्मज्ञान सांगतात ती गोष्टी, परी अनुभव कसवटी नाही. कारण तार्किक लोक जे असतात ना, नेहमी टीका करणारे लोक, ते टीका करणारे लोक खरं तर पाहिलं तर ते फक्त पुस्तकात वाचून कुठलं तर काय करेन आणि वेगवेगळे तर्क लावणार. ए पाण्यावर दगड कसे काय तरंगले, तुकाराम महाराजाचे अभंग कसे काय तरंगले, हां, आणि मग चोखोबांना ते चोखोबांच्या अस्थी इतक्या दिवस कशा राहिल्या, आणि कोण बोललं होतं की पांडुरंगाने बो का पांडुरंगाचे शब्द कोणी ऐकले, त्याला एव्हिडन्स काय, त्याला पुरावा काय. अरे वा रे वा तार्किक लोक, असल्या तार्किकाला आमच्यापाशी थारा अजिबात नाही. नो. संतांचे कण उदंड घेता ती सोंग, कामनेचा त्याग करीने, वैराग्य उदंड वैराग्य दाखविले जनी, परी वासना भोगत्या कीर्तनी सांगती अनुभव गोष्टी, परधनकांता दृष्टी त्याग नव्हे, चोखा म्हणे हे पोटाचे बांधले म्हणून पांगले घरोघरी. हे तार्किक लोक जे आहेत ना, तार्किक लोक हे पोटाचे पोसलेले आहेत हो.
हां, यांना यांना म्हणजे आता मी काय कुठल्या आता वाईट शब्दाने बोलणार नाही किंवा काय नाही, पण अशा पद्धतीचे आमच्या साधू संतांवर सुद्धा कोणी टीका टिप्पणी करू नये. काल माझा विषय आपण राहिला होता की चोखा मेळा, चोखा मेळा, चोखा मेळा हे नाव कसं आलं मेळा मेळा तर बंका महाराज म्हणजे बंका हे मेवणे चोखोबांचे आणि निर्मळा, निर्मळा ही चोखोबांची बहीण, ही त्या तुमच्या कोरेगावला राहिलेली होती, तिथेच राहिले होते. सगळी संतांची मांदी आली, कारण चोखोबा त्यावेळी कुठं आले राहायला? पंढरीला आले. पंढरीला पूर्वेला जे एक शिखर दिसतंय ज्याला आपण ते ज्योत वगैरे लावण्यासाठी असते डिकमळ, डिकमळ, त्या डिकमळेपाशी चोखोबांचं घर होतं. कारण त्यांना पहिलं तीरातून पांडुरंग स्पष्ट दिसाय दिसत होता असे आख्यायिका सांगितलेले जाते. परंतु सगळी संतांची मा ज्या ज्यावेळी चोखोबांनी विचारलं का नाही, चोखोबाला विचारलं संतांनी, संतांच्या मांदियाळीनी, का हो चोखोबाजी तुम्ही काल कुठे गेले, दिसले नाही गेल्या आठवड्यात? तर ते म्हणायचे मी गेलतो का कोरेगावला, मी गेलतो कोरेगावला. कोरेगावला कोण मेहुणे होते? मग सगळे संत ते मला कुठं जायचं तर मग मेहुण्याकडे जायचं आहे. प्रत्ये बंका महाराज हे सगळे संतांचे मेहुणे झाले हो, आणि म्हणून सगळ्यांचं ते दाजी. मग झालं काय, त्या कोरेगावचं नाव पुन्हा काय झालं, मेहुणपुरी. हे सांगितले काल सांगितले, आणखी आणखी सांगतो, ज्यांनी काय ऐकलं नसेल त्याने आज ऐकावं. आणि मेळा तर या सगळ्या संतांचा मांदियाळी, सगळी संतांची मांदियाळी मेहुणपुऱ्याला जात असे, तिथं बंका महाराजांच्या ओटीवर मोठा मेळावा होत असे आणि त्या मेळाव्या होता म्हणून चोखोबांच्या नावानं कर्म, चोखोबाच्या नावापुढं मेळा हा शब्द लागला, मेळाव्याचं मेळावा हा शब्द लागलेला लक्षात घ्या. अशा पद्धतीने ह्या दोन शब्दांची तुम्हाला काल म्हणलं तर उकळ करून देतो आणि तुम्हाला त्यात मी उकळ करून दिलेली आहे. थोडक्यात काय आहे तर अशा पद्धतीनं चोखोबाच्या उपदेशाला अनेक कंगोरे आहेत, अनेक अनुभव आहेत. आणि यानंतर मी उद्याच्या आणखी तुम्हाला मी दररोज भेटणार आहे तुम्हाला, मी तुमच्या तुमच्याकडे दररोज भेटणार आहे. माझ्याकडे पाचशे बावन्न अभंगाचं बाडच आहे मोठं श्री संत चोखोबांचं, त्याच्यामुळे एका आणि संपूर्ण चरित्र आहे ना, पूर्ण चरित्र आहे, सगळ्या लेखकांनी कवीने लिहिलेलं मोठमोठे चरित्र आहेत आपल्याकडे बी. आणि ज्याला बी काय माहिती असेल त्याला मी मा माहिती देतोच आहे की. हां, चोखामेळाचा जीवनपट आहे, चोखामेळाची गुरुपरंपरा आहे, चोखोबाची आरती आहे, चोखोबाचे जीवन चरित्र आहे. तर अशा विविध अंगातून विविध रंगातून मी तुमच्या पुढं येत जाईन. तर या ठिकाणी आता थांबवतो. <clears throat> देव म्हणे नारदासी जाय निर्मळ तीर्थासी, देव म्हणे नारदासी जाय निर्मळ तीर्थासी. ज्या ठिकाणी ज्या नदीमध्ये निर्मळा आणि बंका यांची समाधी आहे त्या नदीचं नाव, मेहुणपुऱ्याच्या नदीचं नाव निर्मळा आहे. निर्मळा तिथं समाधी आहे आणि म्हणून ते सुद्धा पवित्र ठिकाण आहे. आमच्या चोखोबांच्या मृत्यूचं सूतक ज्या पांडुरंगानं पाळलं होतं, पांडुरंगानं सांगितलं होतं प्रत्येक भक्ताला की मला चोख्याचं सूतक आहे आणि मला भेटू नका तेरा दिवस वगैरे वगैरे काय असेल ते. तर अशा या आमच्या चोखोबांची आरती गात असताना, आमच्या मेहुणपुऱ्याची आरती गात असताना एकनाथ महाराज आपले अभंग काय म्हणतात? देव म्हणे नारदाशी, देव म्हणे नारदाशी जाय निर्मळ तीर्थाशी, तीर्थ निर्मळ संगती, तीर्थ निर्मळ संगती स्थान करी नारद स्वामी. नारदाशी नारदी सरी, नारदाची नारदी सरी, नारदाचा नारद नारदी झाला होता. धन्य धन्य मेहुणपुरी. आता ते नारद नारद नारदाची नारदी का झाली, पुन्हा नारदी होऊन पुन्हा तो नारद कसा झाला? कारण याला हे फार मोठा इतिहास आहे याच्यासुद्धा. आणि म्हणून देव काय म्हणाले होते, देव म्हणाले होते की देव नारदाला काय म्हणाले होते, तू नारदी झालास ना, तुझ्या चुकीमुळे तू नारदी झालेला आहेस. तू नारद असताना, तू गडी असताना तू बाई झालास, नारदी बाई झालास. मग आता याच्या तुझ्या चुकीचं परिमार्जन काय, आता ती चूक कुठली काय, मोठा इतिहास आहे, ती चूक कुठली काय कसे पाहण्यापेक्षा आपण डायरेक्ट आता महाराज काय म्हणतात, आमचे भगवान पांडुरंग काय म्हणाले, देव म्हणे नारदाशी, नारदा जाय निर्मळ तीर्थाशी, त्या निर्मळ तीर्थाला जा ज्या ठिकाणी चोखोबाचे मेहुणे बंका महाराज आणि चोखोबांची बहीण निर्मळा महाराज या दोघांची तिथं समाधी आहे. हां, मग तीर्थ निर्मळ संगती, ते पाणी पवित्र आहे. आणि आजही गेलो कोणी आपण तिथं तर एक कुंड असं दाखवलं जातं तिथं, गाव गावातले लोक सांगतील तुम्हाला, त्या कुंडामध्ये कुष्ठरोगी असू द्या कसू द्या असू द्या, त्याच्यामध्ये आंघोळ केल्यानंतर तो कुष्ठ न कुष्ठरोग हा नष्ट होतो, अशी तिथं मान्यता आहे त्यांना मेहुणपुरीला. नारदाशी नारदी सरी. आणि अशा ह्या ना अशा ह्या तीर्थामध्ये नारदानं आंघोळ केली, त्याची नारदी सरली, त्याचं बायपण सरलं गेलं, तो गडी झाला, म्हणून धन्य धन्य मेहुणपुरी. हे अशा पद्धतीनं आमची मेहुणपुरी आहे. मेहुणपुरी काय साधी नाही बाबा, कोरेगाव होतं ते आता मेहुणपुरी झाली मेहुणपुरी. आणि मग चोखा म्हणे हेची देई, चोखा म्हणे हेची देई आणि स्नान घडो ते ते ठाई. माणसाचं स्नान माझ्या निर्मळा नदीवर व्हावं असं आमचे चोखो म्हणतात. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. उद्या भेटूया, भरपूर विषय आहेत आपल्याकडे.